राज्याचे पर्यटन मंत्री यांनी आज पहिलीच पत्रकार परिषद त्यांच्या होमटाऊन सातारा जिल्ह्यामध्ये घेतलेली आहे. काय नेमकं त्यांचं विजन आहे, आपण त्यांच्याकडनं काय सांगाल? पहिलीच पत्रकार परिषद झाली सातारा.
नाही, पत्रकार परिषद घेतली पण हे माझ्या 261 पाटण विधानसभा मतदारसंघातली जी कामं आचारसंहितेच्या पूर्वी आपण मंजूर केलेली होती आणि ती कामं सुरू होती, परंतु आचारसंहितेच्या कालावधीमध्ये पूर्ण होऊ शकली नाहीत, अशा सर्व मेजर हेडमधल्या कामांचा रिव्ह्यू आज प्रशासनाकडनं मी या ठिकाणी घेतला. आणि फक्त आचारसंहितेच्या एक 15 दिवस अगोदर जी कामं मंजूर झाली होती ती फक्त आता टेंडर व्हायची बाकी आहेत, नाही तर बाकी अगोदर मंजूर झालेली कामांचे टेंडर झालेत आणि मार्चपर्यंत पूर्ण होतील असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि आचारसंहितेच्या अगोदर जी मंजूर झालेली कामं आहेत ती सुद्धा आता टेंडर स्टेजला आहेत आणि किमान ती कामं सुरू करू आणि किमान पावसाळ्यापूर्वी पूर्ण करू असं तरी मला यंत्रणांनी आज या ठिकाणी सांगितलेलं आहे. तो एक आढावा मी घेतला. आणि मी पालकमंत्री असताना मी आदर्श प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे स्मार्ट PHC आणि आदर्श मराठी शाळा म्हणजे मॉडेल स्कूल हे जवळपास 153 कोटी रुपयाचा आपल्या ओन फंड्समधला आम्ही तो आराखडा तयार केला आणि त्यातली कामं सुरू केली आम्ही.
बरोबर.
त्याचाही मी आज आढावा घेतला आणि त्यातली सुद्धा काही कामं ही येणाऱ्या 2 महिन्यामध्ये पूर्ण होतील. त्यामुळं आणि मला आवर्जून सांगायचं आहे की आदर्श प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे स्मार्ट PHC आणि मॉडेल स्कूल याचा उल्लेख माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अनेक वेळा केला आणि सुदैवानं दोन्ही विभाग, शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग हा शिवसेनेकडे आहे. तर शिंदे साहेबांनी दोन्ही मंत्री, नवीन मंत्री महोदयांना सांगितलं की सातारा पॅटर्नच्या बाबतीतली माहिती तिथल्या सीओकडनं तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं घ्या. मला सीओ मॅडम आता सांगत होते की दोन्ही मंत्र्यांचे फोन आले होते आणि त्याने आपल्या कसा काय प्रस्ताव तो केला आणि काय योजना कशी राबवली त्याची माहिती आपल्या अधिकाऱ्यांकडनं घेतली. प्रेझेंटेशन पण मला वाटतं सीओने आमच्या आरोग्य मंत्र्यांना कोल्हापूरला जाऊन दिलेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जी एक चांगली योजना मी पालकमंत्री असताना लागू केली आपण सातारा पॅटर्न, ती आता हळूहळू राज्यामध्ये सगळीकडे जाईल.
म्हणजे सातारा पॅटर्न आपला थोडे. अच्छा,
त्यामुळे एक चांगला पायंडा आपण पाडला आणि तो आता हळूहळू राज्यामध्ये जातोय. आता प्राथमिक शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र ही तर लोकांच्या रोज लागणाऱ्या गरजेच्या बाबी आहेत, त्यामुळे त्याच्यात एक चांगलं काम मी पालकमंत्री असताना करू शकलो याचं एक समाधान आहे. आणि मग जे काय आढावा घेतला, कुठे नॅशनल हायवेच्या <coughs> कामामध्ये नागठाण्याला वाहतूक कोंडी होती, ज्याचा मी स्वतःच अनेक वेळा त्या गावातनं येतो जातो ते पाहिलं.
बरोबर बरोबर.
त्याच्या बाबतीत नॅशनल हायवे अथॉरिटीच्या अधिकाऱ्यांना काही सूचना दिल्यात. तिथे एक दुसरा अंडरपासची मागणी आहे, त्याचा प्रस्ताव करायच्या सुद्धा सूचना दिल्या. स्थानिक आमदार तिथले मनोजदादा घोरपडे आहेत, त्यांच्याशी चर्चा करून ते पण काम लवकर चालू करा, अशा 2-3 सूचना आज गेल्या आणि त्या सगळ्यांची एकत्रित माहिती माध्यमांना मी पत्रकार परिषदेत दिली.
दादा, आपण स्वतः मधल्या काळामध्ये प्रतापगडची एक पाहणी केली आणि प्रतापगडमधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या समोर आलेल्या की काम निकृष्ट दर्जाचं आहे.
ते पण ते पण मी आत्ता सांगितलं. मला मी पाहणी करताना जे मला जाणवलं त्यावेळी मी लगेच सांगितलं होतं की बिलकुल चालणार नाही, हे काढून टाका आणि परत करा. मला आजही काही पत्रकार मित्रांनी सांगितलं की ते काढून टाकलेलं नाही. मी आज परत सूचना देतो आमच्या अधिकाऱ्यांना, कारण ते आर्कॉलॉजी डिपार्टमेंट जे आहे, पुरातत्व विभाग, त्यांच्या देखरेखीखाली ते काम सुरू आहे.
बरोबर.
पण त्यांच्याही अधिकाऱ्यांना सांगतो, आमच्या डायरेक्टर टुरिझमच्याही अधिकाऱ्यांना सांगतो आणि मी जबाबदारीने सांगेन की कुठलंही निकृष्ट काम तसं जर इथून न्यायचा प्रयत्न कुठल्या ठेकेदाराने केला, एक रुपयाचं बिल त्याचं देणार नाही. जसं मंजूर काम आहे, ज्या ढाच्यात मंजूर आहे, ज्या फॉर्मॅटमध्ये मंजूर आहे, तसंच त्याच्याकडनं करून घेतलं जाईल.
पर्यटनाचा युक्त जिल्हा आपला मानला जातो. पर्यटनासाठीचं स्पेसिफिक काही धोरण आपल्या सातारा जिल्ह्यासाठी, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री असलं तरी सातारावरती प्रेम आहे, काय सांगाल?
मी सगळ्यांचा 3 दिवस स्वतंत्र आढावा घेतला मुंबईमध्ये. टुरिझमचा एक दिवस घेतला, मायनिंगचा एक दिवस घेतला आणि माजी सैनिक कल्याणाचा एक दिवस घेतला. मी मगाशी जाहीर केलं की 10वी 12वीच्या परीक्षा संपल्यानंतर आणि विधानसभेचं अधिवेशन संपल्यानंतर साधारणतः 15 एप्रिल ते एप्रिल एंड ह्या 15 दिवसात महाराष्ट्राचा पर्यटन महोत्सव आपण पाचगणी महाबळेश्वरमध्ये या ठिकाणी 3 दिवसाचा आयोजित करण्याचा मानस आहे. मी त्याचा प्रारूप तयार करतोय. मुख्यमंत्री महोदयांना, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना ते दाखवतो, कारण सातारा जिल्ह्यामध्ये टुरिझमला खूप पोटेन्शियल आहे. पाचगणी महाबळेश्वरच नाही, आता मुनावळ्याला आपण वॉटर स्पोर्ट्स सुरू केले.
बरोबर.
इतके पर्यटक आता मुनावळ्याला येतात, ते आपल्याला लोकांना दाखवण्यासारखं आहे. कास पुष्प पठार आहे, बाकी अनेक गोष्टी आहेत, कोयना नगर आहे, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे, या सगळ्या गोष्टी आहेत त्या जागतिक टुरिझमच्या नकाशावर आल्या पाहिजेत. आणि म्हणून परवा दिवशीच्या पहिल्या बैठकीत मी डायरेक्टर टुरिझमला आणि सेक्रेटरी टुरिझमला मी सूचना दिलेल्या आहेत की प्रोफेशनल ब्रँड करणारी एखादी चांगली एजन्सी आपल्याला हायर करावी लागली तर त्यांचं सुद्धा मी आता सोमवार मंगळवारी गेल्यावर प्रेझेंटेशन घेतोय की महाराष्ट्र टुरिझम त्याच ढाच्यामध्ये नाही, जे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहेत किंवा नेचर टुरिझम आहे, फोर्ट टुरिझम आहे, ज्या गोष्टी हिडन आहेत आपल्या, हिडन आहेत इन the sense आपण ते अजून जागतिक पर्यटकांच्या पर्यंत पोचवू शकलो नाही, त्या आणायच्या दृष्टीनं वेगवेगळ्या कल्पना माझ्या आहेत. पुढच्या एक महिन्याभरात त्याचं सगळ्याचं प्रेझेंटेशन घेऊ. मी एवढं सांगेन, एक वर्षात पहिल्या माझ्या वर्षाचा जेव्हा कालावधी पूर्ण होईल या मंत्रिपदाचा, तेव्हा महाराष्ट्रातलं टुरिझम आपल्याला बदललेलं दिसेल.
शेवटचा प्रश्न, महायुतीला आता घेरण्याचा फार मोठा प्रयत्न महाविकास आघाडी करते, त्याचं कारण आहे ते म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्याच्यामध्ये युतीमधले मोठ्या मंत्र्यांची नावं समोर येत आहेत. भाजपचे जे माजी म्हणजे विद्यमान आमदार आहेत सुरेश धस यांनी हा प्रश्न लावून धरलेला आहे. महायुतीमधला कलाहोल जनतेसमोर येतोय.
बघा, घडलेली घटना दुर्दैवी आहे.
बरोबर.
ज्या पद्धतीनं सरपंच स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या झाली आणि ज्या गोष्टी पुढे येत आहेत त्याचं समर्थन कोणीच करणार नाही. पण शेवटी आपल्याला आता सगळे आरोपी पकडले, एक सोडला, एकच फरार आहे आणि त्याच्याही पाठीमागं आपली पथकं आहेत.
बरोबर,
आणि मी आपल्याला सांगतो, CID त्याचा तपास करते, स्वतंत्र वरिष्ठ IPS अधिकारी नेमलेले आहेत SIDचे, ते स्वतंत्र तपास करतायत. म्हणजे आता सगळे आरोपी जे अटक करायची अटक केली, ज्यांना पोलीस कस्टडी मिळवायची ती पोलीस कस्टडी मिळवली, त्यांचे स्टेटमेंट रेकॉर्ड झाले. म्हणजे दुर्दैवानं संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यांच्या परिवाराचा संशय कोणावर आहे, त्याची बॅकग्राऊंड काय आहे कोणाची, ह्या सगळ्या गोष्टींचं ऑन रेकॉर्ड सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. मी सांगतो, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी, शिंदे साहेबांनी हे स्पष्ट केलेलं आहे, एकही माणूस यातला स्पेअर केला जाणार नाही. फक्त आपल्याला करताना ते आपण कायद्यानं चालतो, पोलिसांचं काम हे नियमानं धरून चाललं पाहिजे. उद्या एखादी त्रुटी राहिली तपासात आणि तिचाच आधार घेऊन कोर्टातनं कोणी सुटू नये म्हणून काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी करतोय. मी आपल्याला जबाबदारीने सांगतो, ही बाब अत्यंत गांभीर्यानं सरकारने घेतलेली आहे आणि एका एका माणसाला ह्याच्यात दोषी असणाऱ्या 100% फास्ट ट्रॅकवर घेऊन कडक शिक्षा केली जाईल.
शेवटचाच प्रश्न, सुरेश धस वारंवार म्हणतात मुन्नी समोरील, मुन्नी समोरील, आका समोरील, काय सांगाल त्यावर?
त्यांनाच विचारा बाबा, आता मला काही बीडचा एवढा अभ्यास नाही. सुरेशांना आमचे मित्र आहेत, पण ह्या गोष्टीत कधी माझी त्यांच्याबरोबर चर्चा झाली नाही. मंगळवार सोमवारी मी मुंबईमध्ये आहे, सुरेश अण्णांची माझी जर भेट झाली तर मुन्नी कोण आणि आका कोण आमचे सातारचे पत्रकार विचारतायत असं त्याला सांगतो, आणि त्याने जर मला सांगितलं तर तुमच्या कानात सांगतो.
बरं.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.